मग आज
आताच्या घडीला ज्या वेळेला तुम्ही परिषदेपर्यंत पोहोचलेले आहात आणि महामंडळ आत्ता सुस्थितीत सुरू आहे, तर मला असं तुमच्याकडून दोन उदाहरणं हवी आहेत आणि तुम्ही ती तुमच्या समाजापर्यंत अनुभवाच्या माध्यमातून सांगावीत की तुमच्या समाजातले नवे उद्योजक घडावेत यासाठी कोणती दोन पावलं तुम्हाला तातडीनं टाकायची आहेत?
सुस्थित आले आहे. हो. नाही, मला तर एक दोन गोष्टींसाठी मी पुन्हा एकदा सांगतो की मी स्पेसिफिक मातंग समाजाचा जरी असलो तरी मला 59 जातींसाठी काम करायचं आणि 59व्या जातीपासून काम करायचं आहे.
बर, ती कुठली आहे?
म्हणजे मी हां, ते अगदी बुरुड असेल किंवा मादिगा असेल की अत्यंत अल्प, त्यांना अजून आरक्षण काय हे माहीत नाही आणि खूप कमी आहेत. म्हणजे 59 जातींमध्ये आपल्याला काही जातीच माहिती असतात. त्यासाठी मला सगळ्यात महत्त्वाचा मी प्रयत्न हा करणार आहे की एकतर आमच्या समाजामध्ये पण इतर समाजामध्ये पण अधिकारी MPSC UPSCचे अधिकारी बिलकुलच नाही आहेत. म्हणजे आमच्याकडे पण अजून IAS एकही अधिकारी झालेला नाही. मग त्याची कारणं शोधणं, मग त्यासाठी माझा एक प्रयत्न असा असेल की पहिल्यांदा एक 200 मुलांची बॅच जी ग्रॅज्युएट आहे, ज्यांना 80%पेक्षा जास्त गुण आहेत, अशा 200 मुलांची बॅच UPSCसाठी दिल्ली या ठिकाणी पाठवणं. निदान 3 वर्षात त्यातले 2 जरी झाले तरी तो आमच्या समाजाचा बहुमान असेल. आणि दुसरा राहिला प्रश्न व्यावसायिक दृष्टिकोनातनं. व्यावसायिक दृष्टिकोनातनं आज मराठा महामंडळ किंवा इतर महामंडळ आहे, त्या महामंडळांमध्ये महात्मा फुले महामंडळ असेल, 15 लाख रुपये 10 लाख रुपये थेट योजना चालू आहे. 2-3 लाखात काहीच होत नाही.
बर
तर ही योजना आमच्या महामंडळात चालू केल्यानंतर 15 लाखात चांगला व्यवसाय सेट होऊ शकतो.
बर.
मग व्यावसायिक दृष्टीने साधारण आपल्याकडे म्हणजे खास करून मागासवर्गीय विद्यार्थ्यांमध्ये जर तुम्ही स्लममध्ये गेला तर ड्रॉपआउट विद्यार्थ्यांचं प्रमाण खूप कमी आहे, याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. ते लक्ष मी नक्की घालणार आहे, कारण 7वी 8वी 9वीला घरातल्या परिस्थितीमुळं मुलं शाळा सोडतात, कोणी रिक्षा चालवतं, कोणी गुंडगिरीकडे जातं.
बिलकुल.
मग अशा ड्रॉपआउट विद्यार्थ्यांना आपण नेमकं कुठला प्रशिक्षण दिलं किंवा अशा ड्रॉपआउट विद्यार्थ्यांना आपण 10वी 12वी क्लिअर करून त्यांना जर व्यावसायिकदृष्ट्या उभं केलं त्याचा फायदा होऊ शकतो. अशा ड्रॉपआउट विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं व्यावसायिककडे वळवणं आणि MPSC UPSCकडे ग्रॅज्युएट मुलांना प्रवृत्त करणं हे माझं पहिलं काम असेल.